चला रे भावड्यांनो, डाळ भात खायला. आज पितृपक्ष आहे आमच्या घरी. तर चला भावड्यांनो, आमच्या दोन्ही तिन्ही म्हाताऱ्या काय बनवत्या तर ते आपण नक्की पाहूया. तर मी जातोय घरात. <laughs> चला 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 चला. बनवू काय बनवू राहिले म्हाताऱ्या हो?
अरे डांगर
काय काय बनवू राहिले तुम्ही?
हे केलं जाईल का तर?
अं?
हा.
अं? काय काय बनवणं लावलं म्हटलं म्हातारे?
पातोड्या.
पातोड्या. हा बघा भो, तीन म्हाताऱ्या आमच्या. तर तिन्हीच तिन्ही मस्त पातोड्या, कढी, अं, डांगर आहे, डांगराची भाजी आहे, अं, व- वरण भात आहे, चपाती आहे.
अं, कढी. चालेल का तवर?
असं आहे बुवा आमचं पितृपक्षाचं जेवण.
हा. कापलं चालेल तर एक कापलं तर चालेल तर.
तर अं, या रे भो, सर्व फॅमिलींना विनंती आहे, यूट्यूब फॅमिलीला, की आमच्या घरी पितृपक्ष जेवायला.
मी पोळ्या करते ती परत आठवण पहिले एखादी रिकामी होती.
भारी भारी स्वयंपाक आहे बुवा आजचा. दोन
चालत मग जमणार नाही. जमाती.
मस्त भारी भारी स्वयंपाक खायल्यावर का विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. बाय. बनवू काय बनवू राहिले म्हातारे हो?
कढी. अरे डांगर
काय काय बनवू राहिले तुम्ही?
हे केलं जाईल का तर? हा.
अं? काय काय बनवणं लावलं म्हटलं म्हातारे?
पातोड्या.
पातोड्या. हा बघा भो, तीन म्हाताऱ्या आमच्या. तर तिन्हीच तिन्ही मस्त पातोड्या, कढी, अं, डांगर आहे, डांगराची भाजी आहे, अं, व- वरण भात आहे, चपाती आहे.
अं, कढी. चालेल का तवर?
असं आहे बुवा आमचं पितृपक्षाचं जेवण.
कापलं चालेल तर एक कापलं तर चालेल तर.
तर या रे भो, सर्व फॅमिलींना विनंती आहे, यूट्यूब फॅमिलीला, की आमच्या घरी पितृपक्ष जेवायला.
मी पोळ्या करते ती परत आठवण पहिले एखादी रिकामी होती.
भारी भारी स्वयंपाक आहे बुवा आजचा. दोन
चालत मग जमणार नाही. जमाती.
मस्त भारी भारी स्वयंपाक खायल्यावर का विसरू नका आणि सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. बाय.
कढी.